थोडी चर्चा अशी आहे की सुमित पाटलांच्या विरोधामध्ये उमेदवारी दिली म्हणजे ती थोडक्यात जबरदस्तीची उमेदवारी दिलेली आहे. त्यात असं म्हणता येईल की बळीचा बकरा बनवलेला आहे. बरेच लोक मला म्हणतायत, पाचोऱ्यात आता चर्चा सुरू झाली की आमदार पुत्राशी लढाई आहे, आमदार पुत्राशी लढाई आहे. बरेच लोक म्हणतात, थोड्या एक वेगळ्या पद्धतीने बोलतात.
येणाऱ्या 10 ते 12 दिवसामध्ये पाचोरा शहराचा नगराध्यक्ष कोण, कोणाची सत्ता बसणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. मधुर खानदेशच्या माध्यमातून आपल्याला निवडणुकीच्या सर्व अपडेट मिळणार आहेत. आपण माझ्या चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर Rahul Mahajan_official चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. हा परिसर आपण बघत आहात, हा प्रभाग क्रमांक 9चा परिसर आहे आणि या ठिकाणी शिवसेना पक्षाकडून दिग्गज म्हणजे आमदार पुत्र सुमित किशोर पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे आणि त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून भोसले सरांचे चिरंजीव यांचा या ठिकाणी अर्ज आहे. त्याचबरोबर त्यांचे दुसरे प्रतिस्पर्धी जे आहेत नंदू सोमवंशी यांच्या विरोधात शिवसेनेच्या किशोर किशोर पाटील यांचा अर्ज दाखल झालेला आहे. आपण या ठिकाणी आलो आहोत. भाजपच्या वतीने 3 वेळा शहराध्यक्ष राहिलेले नंदू सोमवंशी, हे सोमवंशी परिवाराचं पाचोरा शहरात चांगलं वलय आहे. व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी अनेक माणसं जोडली आहेत. समाजसेवा अनेक कारणं आहेत त्यांच्या या ठिकाणी चांगला मोठा वर्ग त्यांच्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनल मधुर खानदेशचं मनापासून आभार मानतो की तुम्ही कोणत्याही चॅनलने जी आमची दखल घेतली नाही ती तुम्ही आमच्या प्रभागात येऊन आमची दखल घेतली आणि आपण उमेदवारी का करता याची तुम्ही आम्हाला पूर्णपणे जाणीव करून दिली, त्याबद्दल पहिले तुमचे मी ह्या प्रभागात माझी सौभाग्यवती प्रतिभा प्रवीण सोमवंशी ही मी ह्या प्रभागात लढवतोय. मला भाजपचं एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून पूर्वीपासून मी इथं काम करतोय. दुसरी गोष्ट, ह्या प्रभागाला जो न्याय पाहिजे होता, जो न्याय आजपर्यंत मिळाला नाही, तो न्याय मला मिळवून देण्यासाठी मी हा पुरेपूर्ण प्रयत्न करतोय की लोकांची अपेक्षा जी नगरसेवक म्हणून असते जनतेकडून, ती जनतेकडून आजपर्यंत कोणी पूर्ण केलेली नाही. ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मला स्वतःला एक प्रामाणिक अशी इच्छा होती की ह्या प्रभागाला आपण एक प्रामाणिक नगरसेवक कसा असतो हे दाखवण्यासाठी मी ही उमेदवारी माझ्या पत्नीच्या माध्यमातून मी इथं उपस्थित केलेली आहे. आणि मला समोरचा प्रतिस्पर्धी कोण आहे आणि मी कोणाशी युद्ध खेळतोय याच्याशी मला कोणतंही देणं घेणं नाही. माझं फक्त या प्रभागातील ज्या लोकांची माझं नातं आहे ते आपुलकीचं नातं आहे की ज्या लोकांना काय अपेक्षा आहेत बुवा, कारण की सर्वसामान्य नागरिकमधला मी पण आहे आणि सर्वसामान्य नागरिक इथं राहणारे पण मतदार बी तेच आहेत. त्याच्यामुळे
महायुतीच्या माध्यमातून तुम्ही खासदारकी आमदारच्या वेळेस भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून काम केले. आमदार किशोर पाटील यांना आपण या ठिकाणी मदत केली होती, काय सांगाल यावर?
आम्ही पक्षाने वरिष्ठांनी जे आदेश दिलेत आम्हाला, ते आमचे माननीय गिरीश भाऊ असो, CM साहेब असो किंवा आमचे मंगेशदादा असो, त्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही महायुती म्हणून आमच्याकडून जेवढं जास्तीत जास्त समोरच्या पक्षाला मदत करता येईल बुवा तेवढं करण्याचा आम्ही प्रयत्न केला. शेवटी ज्याच्या त्याच्या पक्षाला ज्याला त्याला वाढवण्याचा एक हे असतो, अपेक्षा असते, ती आमदार साहेब त्यांच्या पक्षासाठी करताय, आम्ही आमच्या पक्षासाठी करतोय. आमच्या त्यांनाही शुभेच्छा आहे की त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करू, आम्ही आमच्या पक्षाचं काम करू.
आपल्यासोबत दुसरे उमेदवार आहे सचिन भोसले सर. हे डॉक्टर सचिन भोसले हे आमदार पुत्र सुमित किशोर पाटील यांच्या विरोधात यांची लढत आहेत. आपण त्यांचे सर्वसामान्य त्यांचं व्यक्तिमत्व आहे, आपण त्यांच्याशी बोलणार. सर स्वागत आहे, काय सांगा?
जय श्रीराम. सर्वप्रथम आपलं धन्यवाद. तसं बघता राजकीय क्षेत्रामध्ये मी जवळपासून निगडीत आहे, कारण याच्या आधी वडिलांनी प्राध्यापक मालोजीराव भोसले यांनी पण नगरपालिकेतून उमेदवारी दाखल केली होती. त्याच्यानंतर आमच्या मातोश्री प्रतिभा भोसले यांनीसुद्धा उमेदवारी दाखल केली होती आणि त्या ठिकाणी आपण लढलो पण होतो. आणि ही आता यावेळेस मी या ठिकाणी मला पक्षांच्या वरिष्ठांनी ही उमेदवारी दिलेली आहे. सर्वसामान्य व्यक्ती म्हणून त्यांनी मला एक दिलेली आहे. मी शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहे, सर्वसामान्य तळागाळातला व्यक्ती आहे. जसं नंदू बापूंनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारचा विकास करायचा आहे आणि जनतेला, मतदारांना, आमच्या वार्डातल्या मतदारांना एक चांगली सुविधा अजून कशा प्रकारे चांगली देता येईल यासाठी आम्ही दोघं प्रयत्नशील आहोत. आणि मी क्रीडा क्षेत्राशी निगडीत आहे. बरेच लोक मला म्हणतायत, पाचोऱ्यात आता चर्चा सुरू झाली की आमदार पुत्राशी लढाई आहे, आमदार पुत्राशी लढाई आहे. बरेच लोक म्हणतात, थोड्या एक वेगळ्या पद्धतीने बोलतात. मी त्यांना एकच उत्तर दिलं की लोकशाहीमध्ये आपण कोणाविरुद्धही फॉर्म टाकू शकतो. CM विरुद्धही फॉर्म पडतो, पंतप्रधानाच्या विरोधात पण फॉर्म पडतो. हे लोकशाहीचं सर्वात मोठं बळकट उदाहरण आहे की आपण कोणाविरुद्धही फॉर्म टाकू शकतो. आणि मी क्रीडा क्षेत्राशी निगडीत असल्या कारणाने ज्यावेळेस खेळाडू मैदानात उतरतो तर त्यावेळेस त्याच्या समोरचा खेळाडू कसा आहे हा कुठल्याही प्रकारचा तो विचार करत नाही. म्हणून मी एक खेळाडू वृत्तीप्रमाणे ही लढाई एक स्पर्धा म्हणून याच्यामध्ये उतरलेलो आहे, ती लढणार आहे. आणि जनतेचा आज आम्ही प्रचाराचं नारं वाढवलं आमच्या वार्डमध्ये. सर्व मान्यवर जे वरिष्ठ होते ते आमच्यासोबत होते आणि जनतेचं एक चांगल्या प्रकारचं आम्हाला प्रतिसाद या ठिकाणी दिसून आलेला आहे.
बोलणारे जे चार लोक आहेत, म्हणजे आपण म्हणतो हे चार लोक काय म्हणतायत त्याचं उदाहरण तुम्ही या ठिकाणी दिलंय. म्हणजे तुम्ही विरोधकाचं या ठिकाणी स्वागत केलं आहे. जरी विरोधक असतील तरी त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
थोडी चर्चा अशी आहे की सुमित पाटलांच्या विरोधामध्ये उमेदवारी दिली म्हणजे ती थोडक्यात जबरदस्तीची उमेदवारी दिलेली आहे. त्यात असं म्हणता येईल की बळीचा बकरा बनवलेला आहे. असं काही नसतं. त्यांच्या विरोधात कोणी ना कोणी तर फॉर्म टाकणारच होता, कदाचित तो माझ्या रूपाने आलेला आहे. आणि असं काही नाही की मी फॉर्म टाकलेला आहे म्हणजे मला बळीचा बकरा बनवला किंवा माझी जबरदस्ती उमेदवारी, असं काहीच नाही. एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद खरंच आज व्यक्तिशः मला आम्हा सर्वांना या ठिकाणी जाणून आलेला आहे.
या ठिकाणी ही जी निवडणूक आहे ही महायुती विरुद्ध महायुती अशी आहे. ही लढाई प्रतिष्ठेची लढाई आहे. तीन नेते एकत्र मिळून एक नेत्याला श्रेय देण्याचा या ठिकाणी सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. येणाऱ्या 10 ते 12 दिवसामध्ये पाचोरा शहराचा नगराध्यक्ष कोण, कोणाची सत्ता बसणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. मधुर खानदेशच्या माध्यमातून आपल्याला निवडणुकीच्या सर्व अपडेट मिळणार आहेत. आपण माझ्या चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर Rahul Mahajan_official चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. कॅमेरामॅन प्रवीण बोरसेसोबत Rahul Mahajan, Jalgaon.